चिखलदरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या वस्तापूर गावात मांगेलाल बेठेकर वयवर्ष पंच्याहत्तर या बाबाने भिक्षा न दिल्यामुळे ठकीबाई सोनूजी हेकडे या साठ वर्षीय वृद्ध महिलेच्या पोटावर त्रिशूळाने वार करत त्यांना जखमी केल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर रविवारी श्री संत गजानन महाराजांचा पालखी उत्सव, भजन कीर्तन असा कार्यक्रम पहाटे पाच वाजल्यापासून चिखलदरा तालुक्यातील वस्तापूर या गावात सुरू होता. दुपारपर्यंत सर्व गावकरी व भक्तगण श्री संत गजानन महाराजांच्या कार्यक्रमात व्यस्त होते. नेमके याच वेळेत दुपारी तीन वाजताच्या सुमारास मांगेलाल बेटेकर हा बाबा हातात त्रिशूळ तर बगलेत मोठे गाठोडे घेऊन भिक्षा गावात मागत होता. भिक्षा मागत असताना गावातील सोनूजी हेकडे यांच्या घरी बाबा पोहोचला व भिक्षेची तसेच पैशाची मागणी केली असता ठकूबाईने बाबाला भिक्षा दिली, पण दिलेल्या भिक्षेत पैसे न दिल्यामुळे बाबांचं समाधान झालं नाही. त्यामुळे महिलेसोबत त्याने वाद घातला व रागाच्या भरात त्याने जवळ असलेल्या त्रिशूलने महिलेच्या पोटावर वार करून जखमी केले. या घटनेने गावात चांगलीच खळबळ उडाली. नागरिकांनी या महिलेला तात्काळ टेंभू सोडा येथील आरोग्य केंद्रात नेऊन उपचार केले. दरम्यान संतप्त ग्रामस्थांनी या बाबाला गावातील मुख्य चौकात असलेल्या खांबाला कपड्याच्या साहाय्याने बांधून ठेवले. चिखलदरा पोलिसांनी बाबाला ताब्यात घेतलंय. महिलेच्या तक्रारीनंतर बाबावर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलंय.